माझ्या स्लिप डिस्कचं थोडंसं हलकं व्हर्जन. तर माझी 1/3 ऑफ डिस्क मला सिरियल घेतल्यानंतर MRI केल्यानंतर कळलं. त्यामुळे मग मी सिरियल कंटिन्यू, म्हणजे डान्स करेपर्यंत काही नाही, डान्स करून थांबल्यावर मला असं वाटायचं काही झालं असेल का आता, आता मी परत चालू शकेन ना, आता इथेच बसणार नाही ना मी. नाचून जो स्टॅमिना आलाय तो आता मी 7 महिन्यांनी नाचल्यानंतर राहील का, मी तेवढा वेळ नाचू शकेन का? स्ततो दृष्टी यतो दृष्टी स्ततो मनः यतो मनः स्ततो भाव यतो भाव स्ततो रस. 8 महिने आता डान्स थांबेल. सो ती मला भीती वाटत होती जास्त आईबाबांपेक्षा. आणि
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरगा, Hunch Media मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सोशल मीडियाच्या प्रत्येक नवीन ट्रेंडिंग गाण्यावर मराठमोळी, जिचं आपण रील नेहमी बघतो आणि तिचं रील नसलं तर माझ्या मते ते गाणं फेमस नाही असं समजून जा. ती म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी आकांक्षा. पहिले तर खूप खूप स्वागत आहे. आणि तुझी रील पार्टनर कुठे आहे?
माझी रील पार्टनर ऋतुजा बागवे, तू आता उत्तर दे आणि तू तिला भेटून तिचा इंटरव्ह्यू घे. पण तू जे काही माझं भारी इंट्रोडक्शन केलंयस, मला असं वाटलं मी खूप कोणीतरी ग्रेट आहे. Wow, thank you so much.
पण नाही, आम्हाला तुझे प्रत्येक रील बघायला, डान्स बघायला खरंच खूप आवडतं. ज्या पद्धतीने मॅडम छान छान ड्रेसिंग करून दोघीजणी ज्या पद्धतीने ट्युनिंग करून घालतात आणि ज्या पद्धतीने रील करतात, लोकांना असं वाटतं अरे यार हो, जसं या वेळ काढतात तसं काढला पाहिजे.
नाही, हे सगळं क्रेडिट ॲक्च्युली ऋतुजाचं आहे, कारण ती मस्त आहे यार, ती खूप धमाल आहे आणि तिला सगळं नीट करायला आवडतं बेसिकली. ती इतकी नीटनेटकी आहे ना की ती असं उगाच काहीतरी आता करायचं म्हणून करायचं असं काही करत नाही. तिच्या घरी गेलो आणि आपण जर तिला सांगितलं की मला भूक लागली तर ती छान व्यवस्थित जेवण बनवते किंवा व्यवस्थित खायला घालते. तर तो तिचा स्वभाव आहे. आणि मला कंपनी आवडते, त्याच्यामुळे मला जे जे लोक आवडतात त्यांच्याबरोबर मला मजाच येते.
बरं, ज्या पद्धतीने
मग काहीही करू देत, मग रील्सच नाही, काहीही केलं तरी मला मजा येते.
तुमची मैत्री झाली तरी कशी तुझी आणि तुझ्याशी?
ॲक्च्युली ती माझ्या शाळेत होती, पण शाळेत आमचा काहीही संबंध नव्हता. मी तिची फॅन होते गिरगाव वाया दादर या एकांकिकेपासून. आणि नंतर आम्ही एक सिद्धार्थ साळवी नावाच्या रायटर डिरेक्टरचं एक नाटक केलं होतं, रिडिफाईन म्हणून. तर त्यामुळे आमची मैत्री झाली. पण आम्ही असं काही रेग्युलर बोलतोय किंवा रेग्युलर भेटतो असं नाही, पण जेव्हा भेटतो तेव्हा छान भेटतो.
जेव्हा भेटतो तेव्हा रील करून सोडतो, बाकी काही असो नसो पण रील मात्र नक्कीच कर.
हां, <laughs> हो, आजकाल रील हा अविभाज्य घटक झाला.
बरं, तुमच्या दोघींची ज्या पद्धतीने मैत्री, म्हणजे बेस्ट फ्रेंड्स आहात की what?
की फक्त रील फ्रेंड्स आहात?
<laughs> It is म्हणजे बेस्ट फ्रेंड वगैरे ह्या कॅटेगरी झाल्या, पण ती माणूस म्हणून इतकी छान आहे ना की अशा अशा मैत्रिणी असतात ना ज्यांच्याबरोबर 2 तास बसलो आणि काहीच बोललो नाही तरी आपल्याला ऑकवर्ड होत नाही, की आपण एका रूममध्ये 2 तास नाही बोललो एकमेकांशी, बट हा चहा पिणार, हा चहा पिणार, हे असंही कनेक्ट होऊ शकतं. तशी ती आहे. आणि ती सगळ्यांच्याच बाबतीत, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याशी ती क्लोज आहे ते सगळे हेच सांगतील की तिचा प्रेझेन्स, तिचा एक्झिस्टन्स फार असा सिम्पल आणि सुदिंग आहे. ती तिच्याशी बोलायला पाहिजे, तिने आपल्याशी बोलायला पाहिजे असं काही नसतं. आपण घरात तिच्या कोपऱ्यात बसून राहू शकतो आणि आपलं आपलं काम करू शकतो, तीही तिचं काम करू शकते. असं असं हां, बेसिकली कम्फर्ट झोन नाही, खरं तर तो तिच्यात आहे.
एवढा कम्फर्ट झोन दोघींचा आहे.
मी नेहमीच अशी शेलमध्ये जाणारी आहे, तर तिच्यात आहे ते जास्त, की तिच्याबरोबर बरेच जण कम्फर्टेबल फील करतात, हे मी पाहिलंय.
बरं, तू कमरेला पट्टा लावलास, नेमकं झालंय काय मॅडमला?
दागिना आहे तो कंबरपट्टा. नाही, डिस्क बाहेर आली आहे माझी, डिस्क बल्ज ज्याला म्हणतात, म्हणजे स्लिप डिस्कचं थोडंसं हलकं व्हर्जन. तर माझी 1/3 ऑफ डिस्क बाहेर आहे आणि हे मला सिरियल घेतल्यानंतर, MRI केल्यानंतर कळलं. त्यामुळे मग मी सिरियल कंटिन्यू करणं माझ्यासाठी जास्त बेटर होतं म्हणून मी ती केली. पण अर्थात काळजी घ्यावी लागते.
पण का झालं? तू पडलीस कुठे, काय झालं?
पडलेही होते, पण खूप 2017ला मला पहिल्यांदा सायटिकाचा प्रॉब्लेम सुरू झाला, तर तो थोडासा दुर्लक्ष केला गेला. डान्स, भरतनाट्यम मी खूप सिन्सिअरली करत होते, तर त्याचे शोज होते, माझे बरेच प्रयोग होते, या सगळ्यात कुठेतरी ते दुर्लक्ष केलं गेलं असेल. मी एक दोनदा पडले, म्हणजे धक्का बसण्या इतका पडले, म्हणजे मणक्याला किंवा बॉडीला धक्का बसण्या इतकं तो ॲक्सिडेंट होते. तर त्याच्यामुळे मला वाटतं की असं काहीतरी झालंय. आणि वन फाईन डे मला अचानक एक दिवस बॅक लॉक झाली आणि ती लॉक झाली आणि मला एका महिन्यात डान्सचा प्रयोग होता म्हणून मी ती मुवमेंट जास्त करून बघितली की लॉक का होते, त्यामुळे मला ते अजून त्रास झाला. आणि मी तो एक महिन्यानंतर शो केला, त्याच्या पुढच्या 5 दिवसानंतर शूटिंगही सुरू झालं, पण मला त्याची डेप्थ किंवा त्याचं गांभीर्य कळलं नव्हतं. आणि तर मग एक दिवस 1-2 महिन्यांनी MRI केल्यानंतर कळलं की ती डिस्क बाहेर आहे. त्यामुळे मला बेल्ट 80% वेळेला बेल्ट लावावा लागतो, कारण मी बाकीच्या गोष्टी आता खूप करते म्हणून.
सो आफ्टर that म्हणजे किती महिन्याचं प्रोसेस आहे, किती लवकर बरं होणार आहे?
आता ऑक्टोबरला मी नोव्हेंबर ऑक्टोबरला मला त्रास सुरू झाला. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर एंडला मी MRI केला. आता तिथपासून आजपर्यंत मला 24 तास पेन आहे, फक्त इंटेन्सिटी कमी जास्त होते किंवा वेगवेगळ्या अँगलमध्ये वेगवेगळी इंटेन्सिटी असते, पण पेनच नाही आहे असं फार रेअरली होतं, असं होतच नाही. झोपेत सुद्धा जाणवतं की आता दुखतंय. आणि हे याच्या पुढेही थोडा दिवस चालू राहील, पण स्ट्रेंथनिंग आणि एक्सरसाइजेस आणि जेवण, खाणं पिणं, आराम ह्या सगळ्या गोष्टी सांभाळायच्या. त्या आता हे जे प्रकार आहेत त्याच्यात एक औषध नसतं, एक कुठलं तरी सॉर्ट केलं, एक कुठली तरी गोळी घेतली की हे सगळं झालं, हे परत होणार नाही असं नसतं.
राईट.
त्यामुळे ते मेंटेनन्सचे आजार आहेत हे सगळे, ते मेंटेनच करत राहावं लागतं आयुष्यभर. तर तसं चाललंय, ट्राईंग.
मग आता थोडेसे डान्स रील कमी केलेस की ते जास्त चालूच आहे?
खूप कमी केले, खूप कमी केले. म्हणजे 6 महिन्यात मी बिलकुल नाचले नाही, खरंच नाचले नाही. फक्त माझे प्रयोग कॅन्सल करायचे का नाही हे ठरत होतं. मधुरा नावाचा एक मी कार्यक्रम करते मधुरा वेलणकर बरोबर, तर तिथे जुई भागवत जी आता झापूक झुपूक किंवा गुलकंदमध्ये आहे, ती तो म्हणजे आम्ही डबल कास्टिंगमध्ये करतो. तर काही प्रयोग मला हे सगळं झाल्यानंतर तिने केले, पण आता ती पण बिझी झाली आहे, त्याच्यामुळे किती शोज कॅन्सल करायचे, कॅन्सल करायचे की नाही ह्या सगळ्या विचारात आम्ही होतो. आणि मग मी काही शोज केले. मॅक्स सरांचे पृथ्वी थिएटरचे जे शोज होते तेही मला असं वाटत होतं की आता ते कॅन्सल करावे की करावे, तर तेही मी <laughs> असं प्रार्थना करत करत केले की नाही, काय नाही होणार, काय नाही होणार, होऊ दे, होऊ दे, नीट होऊ दे. पण मी फिजिओथेरपिस्टकडे जायचे, टेपिंग करून यायचे. म्हणजे हे जो बेल्ट आहे त्याचं टेपिंग हे थिनर व्हर्जन आणि ते दिसणार नाही कोणाला अशा अर्थाने.
आलं दाखव.
तर मग ते टेपिंग करून मग मी शोला जायचे. आणि इथे पण मी बऱ्याचदा टेपिंग करून यायचेच, पण इथे निदान बेल्ट लावता येतो मला, नाटकात तसा बेल्ट लावता येत नाही. पण हां, ते मॅनेज झालंय आत्तापर्यंत तरी. आणि डान्सची गंमत अशी मला वाटते की आत्ता माझं मी सिरियलमध्ये मी जेलमध्ये होते, त्यामुळे मला खूप दिवसांचा गॅप होता आणि मला असं वाटलं की गॅप आहे म्हणजे आता मला नाचलं पाहिजे. त्यामुळे तरीही मी एक छोटंसं हळूहळू ज्याच्यात हलेन, फार हलणार नाही असं काहीतरी थोडंसं कोरिओग्राफी शिकायला गेले सुद्धा. आणि मला असं सारखं वाटत होतं की म्हणजे डान्स करेपर्यंत काही नाही, डान्स करून थांबल्यावर मला असं वाटायचं काही झालं असेल का आता, आता मी परत चालू शकेन ना, आता इथेच बसणार नाही ना मी. पण तसं काही झालं नाही, उलट मला खूप बरं वाटलं. पण हां, डेफिनेटली मी ते वाढवू नाही शकत, म्हणजे मी तेवढंच करू शकते जेवढं रील पुरतं 20 सेकंद आहे तितकंच सध्या माझ्या बॉडीची कॅपॅसिटी.
जेव्हा हे कळलं तेव्हा खरंच घरातले आणि जवळची सगळीच मंडळी किंवा तू स्वतः देखील थोडीशी घाबरलीस?
नाही, मी खूप घाबरले, कारण पहिली गोष्ट तर मला असं वाटलं की आता डान्स करू शकेन की नाही ही भीती. आणि
माणसाला रीलची पडली, इथे माणूस म्हणून स्लिप
नाही, रीलची नाही, पण हां ॲक्च्युली मला असं, कारण मी 17 वर्ष भरतनाट्यम शिकते, सो माझ्यासाठी क्लासिकल नाही, पण तेच ना, तीच पहिली भीती वाटली की यार हे सगळं दुखलं बिकलं ठीक आहे, आता मला पुन्हा माझा क्लासिकल.
हो ग, पण ही मोठी गोष्ट आहे ना.
आणि मला त्याच्याही पेक्षा नंतर नंतर मला माहिती होतं की मी डान्स तर करूच शकेन, पण नंतर मला असं वाटायचं की जो 15 वर्ष सलग नाचून जो स्टॅमिना आलाय तो आता मी 7 महिन्यांनी नाचल्यानंतर राहील का, मी तेवढा वेळ नाचू शकेन का, मी ही रचना करू शकेन का, ती 10 मिनिटांची रचना करू शकेन का. आणि मला माझी गुरु आहे डॉक्टर गौरी पोंक्षे, मला सगळ्यात जास्त भीती वाटली की यार ताईला वाईट वाटेल ॲज अ स्टुडंट, की जी माझ्या म्हणजे डान्सर आहे माझी, तिला सगळ्यात वाईट वाटेल की हिचा 7-8 महिने आता डान्स थांबेल. सो ती मला भीती वाटत होती जास्त आई बाबांपेक्षा, आणि त्यांना वाईट वाटण्यापेक्षा मला असं वाटत होतं की अरे ताईला वाईट वाटेल.
तुला करिअर वगैरे काही नाही किंवा आपण कितीपर्यंत काय होईल आपली कंडिशन हे काही नाही. डान्स एखाद्याला एखाद्याची आवड असली की ती आहे तुझ्यामध्ये, तुझ्यामध्ये आहे ती
हां, ते it is all because of हां, आवड, आवड, आवड. मला काही त्याच्यातनं काही पैसे कमवायचे असं डोक्यात नव्हतं ना, काही कोरिओग्राफी करायचं असं डोक्यात होतं. मी असिस्टंट कोरिओग्राफर म्हणून काम केलं आहे हिंदी ह्याच्यात, पण तरीही मला आत्ताही सांगितलं की काय जास्त आवडतं तर मी डान्स सांगेन, पण त्यातून मला काय करायचं आहे तर तसंही काही नाही, माझं सगळं व्यवस्थित चाललंय, पण मला आवडतं ते. माझा आता खूप फ्लारी, हां, म्हणजे अगदीच अलंकारिक भाषा होईल, पण ते माझ्या ज्याला अध्यात्म म्हणतो की आत्म्याचं अध्ययन म्हणतात, की मला असं वाटतं की तो माझ्यासाठी तो भाग आहे, भक्तीसारखा भाग आहे किंवा अध्यात्मासारखा भाग आहे.
छंद आहे.
रात्री कुठलीही कला, पण डान्स जास्त, कारण खूप वर्ष त्याच्यावर मला चांगले गुरु मिळाले, त्याच्यामुळे माझं डान्सवरचं प्रेमही वाढलं.
डेफिनेटली परत बॅक टू तू लवकरात लवकर बरी होशील आणि आम्हाला तुझे डान्स पाहायला मिळेल. रील तर आम्ही बघू, प्रॉपर डान्स पाहायला मिळेल मुळात.
हां, प्रॉपर डान्स. हां,
आणि तू कथक स्पेशलिस्ट आहे, भरतनाट्यम आहेस.
भरतनाट्यम.
सो तू भरतनाट्यम आहे आणि मी इंटरव्ह्यूमध्ये तुझ्याकडून छोटीशी कला करून नाही घेतली तर मला आणि कॅमेऱ्याला खरंच खूप वाईट वाटेल.
वाव, भरतनाट्यमचं सांगायचं झालं तर मी तुला काहीतरी करून दाखवायचं आहे का?
तू बसून करून दाखव प्लीज, काहीही त्रास झाला नाही पाहिजे.
हो हो, नाही तर डान्स करून दाखवायचा आहे. डान्स तर बघता तुम्ही सगळेजण, मी काहीतरी त्याच्यातला श्लोक म्हणते की आपला म्हणजे क्लासिकल, खूप सिम्पल भाषेत सांगते आता, की नाट्यशास्त्रातला एक रूल आहे जो कुठल्याही कलेत आपण पाहतो रसनिर्मितीसाठी, तर तो असा आहे की यतो हस्त स्ततो दृष्टी, यतो दृष्टी स्ततो मनः, यतो मनः स्ततो भाव, यतो भाव स्ततो रसः. म्हणजे जिथे हात जाईल तिथे नजर गेली पाहिजे, जिथे नजर जाईल तिथे मन आपोआप जाईल, आणि मन आहे म्हटल्यावर भाव असतील, आणि भाव असतील तर रसोत्पत्ती होऊ शकते.
So sweet. I.